नमस्कार महाराष्ट्र, कळमनुरी हिंगोली येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. स्वखर्चातून दिव्यांग महिला क्रिकेटर गंगा कदम यांना घर बांधून देणार, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची घोषणा. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरलेल्या भारतीय संघाची उपकर्णधार गंगा कदम हिच्या मूळ गावी गावकऱ्यांच्यातर्फे तिचा सत्कार करण्यात आला. नुकत्याच श्रीलंका येथे पार पडलेल्या दिव्यांग महिला T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय महिला संघाने नेपाळच्या महिला संघाचा दारुण पराभव करून विश्वचषकावर भारताचे नाव कोरले. विश्वविजेत्या संघाची उपकर्णधार गंगा कदम ही वारंगा फाट्यापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोजे फुटाणा या छोट्याशा गावची रहिवासी आहे. अत्यंत गरिबीत वावरत असलेल्या गंगा संभाजी कदम ही आपल्या गावी विश्वविजेती होऊन प्रथमच आल्याचे औचित्य साधून फुटाणावासियांनी तिचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या समारंभात हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळकर यांच्या समवेत खासदार नागेश पाटील आष्टीकर व विविध सामाजिक राजकीय नेते उपस्थित होते. याप्रसंगी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी गंगा कदम यांना फुटाणा या गावी राहण्यासाठी स्वखर्चातून 3 रूमचे घर बांधून देण्याची घोषणा केली. माणुसकीच्या नात्याने गंगा कदम यांना पारितोषिक म्हणून स्वखर्चातून खासदार आष्टीकर यांनी केलेल्या घोषणेचे सर्वत्र कौतुक होत आहे. N Marathi न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.